चला तुम्ही म्हणता काय चाललंय तर आधी पापड्या सगळ्यात आधी होय. आणि तुम्ही म्हणता कस्टमरला देऊन देऊन असंच राहिलंय माझ्याकडं, आता शिल्लकच नाही. तर चाललंय बनवायचं मस्त अशा तांदळाच्या पापड्यात ह्या तुम्हाला तळून दाखवते मी ती. मग किती फुगते तर एवढाच तुकडा आहे बारीक तरी कसा झालाय, असे तुकडे छोटे छोटे राहिलेले. आणि ह्या इथं वाफेवल्या, तीळ लावले ह्याला. ही पण दाखवते तुम्हाला किती होती छान अशी. तर चाललंय बनवायचं एक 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 पुरण करायचंय अजून. वाफेवल्या ते ह्या.
ये.
हो का या
कुठे गेली? झोपली.
ही काय आहे की
आता हातात. अयो म्हातारी आजी आली. आता काय म्हातारी आजी आली. काय बा? खा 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 खा. पोळण पोळण इकडून इकडून पोळण पोळण.
माग सरकताय तो काळजी आली आहे.
गवताला गेली.
या आता मम्मीला मला भजी कर, याची भजी कर, भजी कर मला, भजी कर, मिरच्या घाल मला मिरच्या. लांब न ठेव, पाटाव ठेव, पाटाव पाटाव पाणी चला इकडं, चला.
कुरडाय आणू का त्यात?
करा नाही काही आहे की
चल तिकडं उठते हे उकारते बाई, चल हे उकारते उकारते.
कुरडया आहे
चल बाई,
तळायचे चालले. एकच आहे नशिबात आखी, बाकी सगळं भोगाच आहे. <laughs> छान असं मस्त पैकी त्याला काय तुकडं करूनच खायच्यात, एवढा तळायचा आहे. अजून आहे भरपूर.
चल बाई.
कशात तरी काढावं लागल.
टाकू का? हा ही टाकू का
काढायचं कशात? युक्त
अगं थोडं थोडं टाक.
सोड.
एवढं?
हा टाक. अगं हे काढायचं कशात?
ह्याच्यातच काढा की.
त्यात नाही जमायचं सगळं.
दुसरं देऊ का भांडं मग तुम्हाला?
भातवडे कर कशात तरी गडबड. बनायचे गाणं लावाय आली ती, मग त्याच्यावर परत गवताला जायची होती.
ठेवायला काय नाही.
जाऊ आली शेजाकडे जायचंय.
थांबा, ही मी कसं तर ओतून येते.
सोडलेस का?
ठेवू का ही?
काय माहिती आता मी कशाला पाणी देऊ? लोक तिथं आहे लोक. मम्मी मम्मी बांगडी दिली घरात.
का नेवल्याचा?
ए बाई, तुझी बांगडी दे. ठेव ठेव तिथं काय.
काढा. चला, तुम्ही म्हणता कढई काय, तर दोन तीन दिवस झालं कांदा भाजून भाजून तिची ती हालत झाली, घासून घासून दमून गेली पण निघ नाही. आता चटणी कर हळूहळू होय.
हा निघते दमा दमाने.
आणि ती एक मोठी आहे पण त्याच्यात पुरण ठेवले, ती मोठी आहे पुरण वाटती तोपर्यंत. तर झालं आता बस
बस का तळायचं अजून.
पुरल का एवढा?
पुरल का हो?
पुरण की थोडा थोडा वाढायचा.
सगळ्यांना थोडा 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 थोडा. का तळायचं अजून आहे की.
असते बाई, कोण लय तेलकट खात? थोडा थोडा थोडा.
टाक एखादी बुचकं चल.
टाक.
टाक की गॅस वाईस.
आता मग मला कमी म्हणून थोडं टाकलं बेस बेस. किती छान दिसतोय हा भुगा रंगीबिरंगी, गुलाबी, हिरवा, केशरी, पांढरा,
हम्म.
हा बस आता.
सगळे मिक्स कलर आहे छान असे. तर बघा छान असं चाललंय. आता अजून आमटी करायची आणि भजी करायची. पीठ मळून ठेवले, तेल ओतावं लागेल की अजून का नाही?
अजून काय वत की किटलीत काढले की मग.
मग काय सुरुवातीलाच गरम केलं ना छान, मग होते सगळी भजी.
बस.
थोडं आता गरम होऊन देतो छान असं, आणि मग नंतर ना
झालं का सुक?
झाले की.
छान असा बेत. येळवणी तर येळवणी पण तुम्हाला नंतर दाखवते, ती पण लय घट्ट निघले छान असं.
डबा राहू द्या पोरला त्याचा.
कसला आहे ती होय, डब्यात हे सगळं भरून ठेवते.
तेल तेल टाकोस तरी भरून ठेव, सादळून बसल. उठ.
हा चला, पीठ मळलं म्या कढई भरून डायरेक्ट मोठी आणि पीठ मळलं गमेल बरंच भजी का खावा कधी खायच्यात ती. हा घसघशीत चाललंय पीठ आईने दिलं तर काढून, आणि छान असं मस्तपैकी बघा कसं पीठ मळलंय छान असं. कांदा, कोथिंबीर, ओवा, हळद, सोडा, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर सगळं टाकून मस्त अशी चालले. आई आई म्हणलं लय मोठ्या मोठ्या भजी करते म्हणून मग मी केल्या छोटी छोटी. कशी वाटते सांगा हो का, एवढे साईज
बस का करायचे अजून?
बाद झाले. हो का, किती झाले, डबल आहे चिटाकला एकाला एक. तर बाद झाली, लय झाली ही पापड्या ती तळून सगळं भरून ठेवलं. आता फक्त आणि फक्त राहिले आमटी भात. आमटी भात करायचा, दोन अडीच वाजता आले असतील, आणि मग नंतर न पोळ्या शेवटनं. तर भरपूर पुरण पण आहे, भरपूर पोळ्या पण होतील. पीठ ही मळून ठेवले आधीच.
चाललंय असं आमचं बनवायचं एक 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 तिघीचाच राडा होय.
हम्म.
उठल्यापासून तिघीचाच गोंधळ आणि तिघीचाच राडा. आता पोळ्या लाटाय सांगितले अजून येतात का काय काय करतात काय माहिती. दुसऱ्या आत्या आहेत ती. सवडीव काम सकाळ सकाळ सगळ्यांना असतात, त्याच्यामुळे नाही, पण चार नंतर होत्या सगळी फ्री, मग येते.
माझी चुलत बहीण बघते बरं का तुझा व्हिडिओ.
हा पुण्याची ना.
ती म्हणली, ती मला म्हणली कवा तरी तू पण दिसते बाई तिकडं म्हणून. म्हणलं असती कवा तर ती जाऊ.
हे काय असं मध्ये आधी आल्या
हा सुनच आहे माझी म्हणल्यावर म्हणलं.
व्हिडिओ बघत्या सगळेजण, पुण्या मुंबईचे लय लोक बघत्यात. तर अशी तर नातेवाईक निघतात कुठं इकडं तिकडं गेल्यावरती.
हम्म.
तर असू द्या, या जी कुणी असेल ना आमच्या मोठ्या आईच्या बहिणीची कोण सून का मुलगी बघती इकडं मोठ्या आईच्या घरी आल्या आमच्या घरी बी नक्की या होय.
पोरगी पोरगी. हम्म.
तिथंच आहे आग मागच पुढं माग. तर भाजल्याच वाटतं आहे का नाही अजून?
भाजू दे की वाईट.
कच्ची नाहीत राहिली पाहिजे, छान झाली पाहिजेत कशी छान आणि मऊ झाल्यात इथं. हो का असं मऊ झाल्यात.
राहतात ना.
आता ही खाऊन बघितली असती कशी झाल्यात काय, पण खायची नाही देवाचं उष्ट नसत्यात करत.
ती अजून आलीच नाही चुलत बहीण आमच्या घरी आली आल्यावर येईन बघ.
हा
बाप्पूच्या टायमाला बी नव्हती बहुतेक आली ती. छाया.
उष्ट नाही करत त्याच्यामुळे काय ह्यातलं खाऊन बिऊन बघितलं नाही, जसं होईल तसं होईल. नाही तर मग घरी असल्यावर घरी बनायचं असले एक घास खाऊन तरी पण नाही बघत आहे का नाही बाय, देवालाच दाखवायचं असतं त्याच्यामुळे बघताच येत नाही.
नाही
हा असं कधी तर केलं तर मग जमतंय, पण असं सणासुदीला पंचमी सक्रात असं सवासणी परड्या काय जे आपलं असेल ना तेव्हा उष्ट नसतात करत. ज्यांना कोणाला माहित नसेल तर मी सांगते, मला माहित झालंय. झाले आता अजून दोन घाणं होत्याला. तुम्ही म्हणता चमच्याने पण येतात, पण चमच्याने लय मोठी मोठी होत्यात, म्हणून मी हाताने छोटी छोटी करते. भाजायला पण सोपं. शुभ्रा आणि आजी हाय बाहेर, हाय हाय म्हणती की
हाय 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 म्हणते की.
आजीला दिलाय निवांत बाहेर लसूण सोलायला तिकडं, आणि शुभ्रा पण हाय. शुभ्रा इथं मध्ये मध्ये करतीये. दावा शुभ्राला बी.
हाय हाय.
बस जाणार तसा बी जाणारच आहे.
बाय करतोय तो.
चला तर असू द्या बाय. आता थोडी आमटी परत अजून थोडा मीठ भरपूर टाका, कारण की मी वाटणात पण नाही टाकलं आणि आपल्या मसाल्याला पण मीठ नसतं, त्याच्यामुळं हा लागल तसं नाही.
बरं.
ही बघा काय टाकलं आहे हे दावा की लसूण अद्रक नॉर्मल, आता कोथिंबीर पण त्यात आलती म्हणून ती पण वाटल्या गेली तेवढं.
लसूण आणि आलं टाकलंय.
आणि ही टाकू आता म्हणजे भाजल.
कांदा ह्यो चांगला भाजून वाटलाय, तीच टाकायला चालली आता. ही पण चांगला भाजेल जरा, पांढरा जावतोय त्याच्यामुळं लाल होस्तोवर छान असा भाजून घ्यायचा. कांदा पण थोडाच टाकलाय, ती पण असं नाही टाकत, पण आता आज जास्त आमटी ना त्याच्यामुळं. कसं झालंय बघा मस्त पैकी. आता तिकडं आणि ती मीठ आणि आपला काळा मसाला एवढं दोन्ही काढून घेतले आणि थोडीशी हळद, ते सगळं त्याच्यात टाकायचं मस्त असं. आणि येळवणीचं तुम्ही बघू शकता किती घट्ट आहे, खूप घट्ट आहे येळवणी. गहू तांदूळ तसलं काय आम्ही वापरत नाही हो का असं येळवणीची आमटी. येळवणी आहे ही आणि घट्ट आहे एकदम, डाळ शिजवलेलं पाणी. आणि त्याच्यात थोडं जरी थोडंसं पातळ असलं तरी जी डाळ शिजवली आहे ना तीच ही करायची. तिकडं आहे खोबरं, कढीपत्ता, छान अशी गावरान कोथिंबीर. झालं तर अशी आपली आमटी भाजते ती आता.
ते का भाजाय घातलं.
हा भाजायला छान असा कांदा भाजायला पाहिजे लाल जरद आलाय कलर चेंज होत. खोबरं पण भाजायला लागेल की.
हा, टाकायचं.
खोबरं एवढं सगळं टाकायचं का?
नाही.
चवीनुसार जेवढं लागेल तेवढं. लय पण घट्ट आमटी नाही चांगली लागत, थोडीशी पातळ थोडीशी घट्ट जसं लागल तसं. चाललंय भाजायचं, ही वतायचं परत ना आणि भात करायचा. तीन वाजत आलं, तीन साडेतीन नाही मग भात झाला सगळं चकाचक एकदा झाडून काढायचं, भांडी घासायची, फ्रेश व्हायचं, तोंड हातपाय धुवायचं आणि मग नंतर पोळ्या लाटाय बसायचं.
नाही. नाही.
म्हणजे मग उरकते. चहा करायचा नाही ते एकदा दोन तीन, आमच्या तिघींना तीन कप होय, आजीला एक, मोठ्या आईला एक, आईला एक, मला एक, चौघींना दोन चार कप चहा करून प्यायचा आणि मग पोळ्या लाटाय बसायचं.
हम्म. त्यातलं तेल आहे का?
बघूल्यातलं का होतो का
हम्म. त्यात नाही. भाजतंय का बघ.
नाही बघा.
हम्म.
तेल ही आपली भजी बनवलेली ती ती टाकलं तर चालतं, पण एवढंच की तेल असं टाकलं ना की तरी येत नाही. थोडंसं असं कच्चं तेल टाकायचं, कच्चं म्हणजे किटलीतलं डायरेक्ट. भाजले आहे टाका आता खोबरं, खोबरं लागन तेवढं भाजून घ्यायचं. कढीपत्ता
एक दोन असं म्हणतच नाही. माणसं म्हणूनच का नाही दाखवलं.
कढीपत्ता, खोबरं,
टाकते.
सगळं एकदा आईने व्यवस्थित हलवून घेतलं. फोडणी चांगली बसवायची म्हणल्यावर खाली चिटकतं, त्याच्यामुळं चांगलं हलू हलू घ्यावं लागतंय.
टाक.
मस्त असा मसाला, छान असं चमचमीत झणझणीत आमटी. बघा मसाला टाकलाय कसा कलर आला आपला छान असा. पुरल का तेवढा मसाला?
हा,
किती घेतला होता?
तीन चमचे.
छान असा सुगंध सुटलाय, सुगंध. आणि हे कोथिंबीर, कोथिंबीर पण वरनं काय आम्ही टाकत नाही, आम्हाला आवडत नाही कच्ची कोथिंबीर. वाळलेली पण टाकायची असेल की?
टाकायची ना.
वाळलेली कोथिंबीर म्हणजे आमच्या आईची शान आहे, शान. मस्त अशी चव, वाळलेल्या कोथिंबीरने चव येते, टेस्ट आहे का. अशी छान अशी हिरवीगार उकळी फुटली की टाकायची आत, पण ती आताच नाही, आता टाकली की जळती ना हो.
हा,
ही पा वतलं ना मग नंतर न वरनं टाकायची. झालं का? काय राहिलं अजून?
काय नाही.
आताच खाऊ वाटायला लागले, असला वास सुटलाय छान.
टाक. बघा, खाली सांडून घेऊ नको.
बघा कशी दिसते. किती करायची अजून?
किती दिली तांब्या.
चला कुकर धुवायचा चाललाय, भात शिजाय टाकायचा आहे.
हा, अर्ध पातेलं केली.
आणि तिकडं केली मस्त असं गुळवणी, दूध गुळवणी पोळी तुपाची धार असं ती खात्यात. आणि आमटी भात. आणि कोण कोण आमटी पितं, भजी तोंडी लावतं. ही पुरण एवढं पातेलं भरून केलंय, दोन किलो डाळीचं एवढं पातेलं झालं भरून बघा. इकडं भजी केली आहे घमेल भरून, तिकडे एक टोप भरून, आक्का पातेलं भरून ही. आणि ह्याच्यात कणिक आहे, तुम्हाला कणिक बी मी दाखवते मळली. आणि तिकडं पातेलं भर आमटी, सगळा असा मस्तपैकी बेत आहे आजचा. कणकीचं दोन गोळं, दोन लादे म्हणतात तसं मळून ठेवलं ते भिजायला. ती सगळ्यात आधी भिजायला ठेवलं होतं. आणि असं ठेवायचं सगळं आता झाकून नीट. भात वरच करू ना, आमटीला उकळी फुटती तर.
तर पाणी तरी उकळून
हा पाणी उकळायचं.
तेलाचं पातेलं बाजूला चारा.
तुम्ही म्हणता पार बघूल संपल्यावरच दावलं हिनं, पण आधी म्हणलं पोळ्या लाटून घ्यावा तर होय. आम्ही कमी जणी चौघीच जणी होतो, त्याच्यामुळे आधी पोळ्या लाटून घेतल्या. आणि मग म्हणलं आता शेवटच्या दोन तीन राहिल्या तर इथं तवर दाखवा. आमची मोठी आहे परत आंटी आल्या तर इथं पोळ्या लाटू लागायला.
दाखव दाखव बाई, माझी चुलत बहीण बघ.
<laughs> दाखव दाखव, सगळी बघत्यात होय, सगळी बघत्यात.
हा, सगळे बघतात.
आणि आमच्यात कोणी सगळी लाजत नाही, तर सगळी बोलत्यात छान असं मस्तपैकी जात्यात येत्यात, असं काय नाही. नाही तर दुसरीकडे आपण बाहेर गेलो मग लाजत्यात बायका व्हिडिओ काढण्यासाठी. आणि पोळ्या पण तुम्ही म्हणता हो का कसल्या भारी पोळ्या झाल्यात, एकदम मस्त हो का, गबगबीत छान अशा मऊसूद. आय कुठनं शिकला तुम्ही सगळीजण स्वयंपाक कराय? <laughs> लई छान पोळ्या केल्या इथं.
सासाने शिकवल्या.
<laughs> तर चाललंय आईला म्हणलं तर मी भाजत होती, आई हुंड भरून देत होत्या आणि ह्या दोघी जणी लाटत होत्या. तर म्हणलं आता तुम्ही दोन तीन राहिलेल्या भाजा, मी काढते छान असं. आणि बाकीचं सगळं करून ठेवलंय सकाळीच. सकाळी म्हणजे तरी उशीर झाला असेल आपल्याला, आहे ना? अकरा वाजले असतील, अकरा.
आता केलं या तीन वाजता सोनं जायच्या टायमाला.
हा इकडं आमटी केली आहे, गरमच आहे अजून छान अशी. भात, आमटी, भजी, कुरडया, पोळ्या, गुळवणी. आता आता त्याच बायका आल्या जेवायला वाढायचं, ताट भरायची होय. कधी येतात काय माहिती, आता साडेपाच वाजले असतील तरी.
येत्यालच आता.
रानात गेल्यात कामाला.
हा, रानात गेल्यात, घरी यायचं, तोंड हात पाय धुवायचं, चहा पाणी घ्यायचं आणि मग यायचं. तरी थोडंफार घरी काय काम असलं ते आवरायचं. सगळं सगळ्यांना
काम असत्यातच घरी बिन कुठे बी गेलं तरी.
काम असत्यात जिकडं तिकडं सगळीकडं. तर असू द्या म्हणलं काढावं छान असा मस्तपैकी थोडासा व्हिडिओ. आजी आहे आमची बाहेर बसल्यात येतो हो का इकडं. आजी स्पेशल शुभ्राला ध्यान राखायला तर होय. इकडं आजी आणि मी हो का मग सगळं चकाचक झाडून आवरून ठेवलंय, बाहेरलं पण सगळं झाडून घेतलंय. आणि इकडं शुभ्रा, शुभ्रा शुभ्राची ओळखच नाही माझी आणि शुभ्राची चमेली. तिकडे प्रसाद आलाय हाय फोनवर बोलतोय. तर असू द्या, करते आता छानपैकी चहा. झाल्यात पोळ्या. तर बाय सगळ्यांना.